नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आणि आता आज मी तुम्हाला 5 किलो लोणच्यासाठीचा मसाला कसा बनवायचा, काय काय घ्यायचं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा मसाला तुम्ही कुठल्याही लोणच्यासाठी बनवू शकता, खानदेशी पद्धतीने बनवा किंवा गावरान पद्धतीने बनवा, सर्व लोणच्यांसाठी हा एकच मसाला आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे मिरच्या लागणार आहे. तर इथे मी सुक्या मिरच्या घेतल्या आहे दोन पद्धतीच्या, एक तिखट आणि एक फिकी. तर दोन्ही मी 100-100 ग्रॅम घेतलेले आहे. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे आणि पाव किलो मोहरीची डाळ. मोहरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मोहरीसुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे ते जे असेल ते तुम्ही वापरू शकता. इथे मी 3 मोठे चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहे, लवंगा, काळी मिरी, दालचिनी आणि हिंग इथे मी थोडा घेतला आहे. त्यानंतर 2 चमचे मी हिंग टाकलेला आहे नंतर मसाल्यामध्ये आणि सुंठ पावडर 1 चमचा, कलोंजी 2 चमचे, अशा प्रकारे हा मसाला घेतलेला आहे. तर इथे काळी मिरी आणि हे लवंगा आहे ना ते 20 ते 25-25 अशा घेतल्या आहे. दालचिनीचे 3 तुकडे घेतले होते. तर हे सर्व आपल्याला मिक्सरला आधी दळून घ्यायचं आहे. सर्व मसाले मी इथे दळूनच टाकणार आहे. तर इथे मी सुंठ पावडर आधीच दळलेली होती, तर ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी एक एक मसाला दळून यामध्ये टाकलेला आहे. तर इथे बघा सर्व मसाले जे गरम मसाले होते ना ते दळून घेतलेले आहे. तर ते सुद्धा अशा पद्धतीने यामध्ये टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आणि त्यानंतर एक एक मसाला असा दळून आपल्याला एक एक मसाला यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करायचा आहे. असा तुम्ही सुका मसाला बनवून ठेवू शकता. त्यानंतर बघा कलोंजी दळून घेतली आहे, ती पण यामध्ये टाकायची आहे. बरेच लोक काय करतात की मेथी, कलोंजी, काळी मिरी, लवंगा हे तेलामध्ये उकळून घेतात आणि अशा टाकतात. पण त्यामुळे काय होतं की जो मसाला आपण बनवतो ना तो दाताखाली आला की ते टसटस लागतो. म्हणून अशा प्रकारे सर्व तुम्ही साहित्य दळून घ्या. तर आता इथे मी मेथीचे दाणे दळून घेतलेले आहे. तर जास्त खूप बारीक असे पीठ करायचं नाही आपल्याला, जाडसर असं मीडियम दळून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला असे सर्व मसाले दळून घ्यायचे आहेत. तर आता इथे बघा, इथे बडीशोपसुद्धा त्याच पद्धतीने दळून घेतलेली आहे. तर असा हा घरगुती पद्धतीने तुम्ही मसाला घरी बनवून ठेवू शकता. आणि जास्त प्रमाणात जरी बनवला ना तर हा तुम्ही वेगळा ठेवून आणि एक एक जेव्हा तुम्हाला लोणचं बनवायचं असेल ना तर एक कुणाला गोड आवडतं, कुणाला कमी खारं लोणचं आवडतं. तर कुठल्याही लोणच्यासाठी बिना गुळाच्या किंवा गुळाच्या लोणच्यासाठी हा मसाला तुम्ही बनवू शकता. मी किसूनसुद्धा लोणचे बनवलेले आहे, तर त्याचे व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे. सर्व लोणच्यांच्या मसाले लोणचे बनवले आहे, तर ते कसे बनवलेले आहे तर तो तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन हे सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच तुम्हाला नवनवीन आणि साधे सोपे घरगुती साहित्यात जे बनवलेले व्हिडिओ आहे ना ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब करा म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पडेल.
तर इथे मी 3 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा तुम्ही मसाला बनवतात ना तर तेव्हा रेडीमेड मसाला आणून थोडासा टाकू शकता. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर रेडीमेड मसाला केपरेचा किंवा बेडेकरचा किंवा रामबंधूचा जो तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता हे सर्व मसाले मी एकजीव करून घेतलेले आहे. एका मोठ्या भांड्यात काढून सर्व मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे लसूण लागणार आहे. तर इथे मी हा गावठी लसूण घेतलेला आहे आणि तो सालासह आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे सालामध्ये सुद्धा जीवनसत्व असतं. आणि मिक्सरला आपल्याला थोडासा क्रश करून घ्यायचा आहे, खूप पेस्ट करायची नाही आपल्याला याची. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असा लसूण दळून घ्यायचा आहे आणि यावर टाकून घ्यायचा आहे. पण तुम्हाला कोरडाच मसाला भरून ठेवायचा असेल ना तर लसूण टाकू नका. जेव्हा तुम्हाला लोणचं बनवायचं असेल ना तर तेव्हाच असा लसूण तुम्ही यामध्ये दळून टाका, कारण इथे मला लोणचं बनवायचं होतं त्यासाठीच हा मी मसाला बनवला होता. तर त्यासाठी इथे मी 5 किलो कैऱ्या होत्या माझ्या, तर त्यासाठी मी इथे 1.5 किलो मोहरीचं तेल घेतलेलं आहे. शक्यतो मोहरीचं तेल वापरायचं. मोहरीच्या तेलाने लोणचं भरपूर दिवस टिकतं. 2 ते 3 वर्ष तुमचं लोणचं हे खराब होणार नाही. आणि अशा पद्धतीने मी कुठलाही मसाला भाजला नव्हता, तर अशा पद्धतीने सर्व मसाले कच्चे घेतले होते आणि त्यावर आपल्याला हे कडकडीत तेल आहे ना थोडं थोडं करून टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल असं टाकलं तर काय फरक पडतो, पण तुम्ही डायरेक्ट जर पातेल्यात का टाकत नाही, तर एकदम तुम्ही जर गरम पातेल्यात सर्व मसाला जर टाकला ना तर पूर्ण मसाला तुमचा करपल्या जाईल आणि मसाल्याला स्वाद पण राहणार नाही. म्हणून थोडा थोडा करून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखा मसाला तयार होतो आणि एकसारखा असा तळल्या पण जातो. तर आता उरलेलं तेलसुद्धा यामध्ये सर्व टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले आहे ना नॉर्मल थंड करून आपल्याला जे तुम्ही कुठलंही कैरीचं लोणचं बनवत असाल ना तर त्यावर टाकून घ्या. तर आता हे नॉर्मल टेम्परेचरला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला शेवटी आहे ना तर मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही मीठ आधी पण टाकू शकता, पण मी विसरली होती तर शेवटी टाकलं आहे. तर इथे मी 1 वाटी म्हणजे जवळपास पाव किलो मीठ यामध्ये टाकलेलं आहे. तर हे परफेक्ट, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. ह्या अगदी कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही, एकदम परफेक्ट असा मसाला तयार झाला. आणि जेव्हा मी हा बनवत होते ना तेव्हा पूर्ण घरात असा सुगंध सुटला होता. तर अशा प्रकारे कैऱ्या मी कापून घेतल्या होत्या, 5 किलो कैऱ्या होत्या आणि ते या सर्व यामध्ये टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने हा